Ghodegaon Gonavadi येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या मनमानीमुळे असंख्य झाडांची कत्तल करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. आंबा, चिंच, आवळा, पिंपळ, लिंबासारखी औषधी आणि जुनी झाडे कोणतीही शासकीय परवानगी न घेता तोडण्यात आली आहेत. संस्थेतील अधिकाऱ्यांना विचारणा केली असता परवानगी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून घेतल्याचा दावा त्यांनी केलाय. मात्र पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांनी आम्हाला असा अधिकारच नाही, यासाठी वनविभागाची परवानगी आवश्यक असते असं स्पष्ट केलंय. दरम्यान वनविभागाकडून परवानगी न घेताच कत्तल झाल्याने अधिकारी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. या बेफिकर कत्तलीमुळे परिसरातील पक्षी, मधाचे पोळे आणि अन्य वन्यजीवांचा अधिवास उद्ध्वस्त झाल्याची माहिती वन्यजीव अभ्यासक नवनाथ फलके यांनी दिली आहे.
या ठिकाणी बऱ्या प्रमाणात शासकीय अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे ह्या झाडांची जी कत्तल केलेली आहे ती कत्तल खरं तर कत्तलच म्हणावे लागेल, कारण झाडांच्या फांद्या छाटणे हा गुन्हा नाही आहे, मात्र झाड पूर्णपणे बुंद्यापासून कट करणे किंवा वन्य प्राण्यांचा अधिवास नष्ट करणे, पशुपक्ष्यांचा अधिवास नष्ट करणे हा कायद्याने गंभीर गुन्हा आहे. याबद्दल मी माझ्या वनविभागालाही पत्रव्यवहार करणार आहे. त्याचबरोबर मी शासकीय जे काही वन्यजीव अभ्यासक आमचे जे आहेत त्यांच्याशी पुणे या ठिकाणी याचा पत्रव्यवहार करून याची सखोल चौकशी लावण्याचा प्रयत्न करेल.
ही जी झाडं ज्या होती आहेत ती झाडं भिंतीच्या अगदी जवळ आहेत. ती ज्यावेळेस छोटी होती तोपर्यंत काही त्रास नव्हता, परंतु आता सदर झाडं ही खूप मोठी झाली होती आणि त्याच्या फांद्या ह्या खिडकीमधनं आत गेलेल्या होत्या आणि पूर्णपणे वर्गांमध्ये आणि वर्कशॉपमध्ये अंधार झालेला होता. आणि याच्या तक्रारी माझ्या शिक्षकांनी केल्यामुळं आम्ही रीतसर याचा पी डब्ल्यू डीला पत्रव्यवहार केला. पी त्याची रिसिव्ट आमच्याकडं आहे, तुम्हालाही ती आम्ही दिलेली आहे की बाबा ह्या झाडांच्या जे काही अडचणी आहेत त्या आपण फांद्या काढून काढाव्यात म्हणून. तर हे सुट्टीच्या दिवशी आता आम्ही असताना ज्या ज्यावेळेस ते ती लोकं या ठिकाणी आली होती त्यावेळेस त्यांना आम्ही सांगितलं होतं की ह्या जे काही अडचण आहे तेवढी तुम्ही ती काढून टाका. परंतु पी डब्ल्यू डीने जी काही लोकं पाठवली होती त्या लोकांनी प्रमाणापेक्षा थोडीशी जास्त वरून कट केली. कुठलंही झाड मुळापासून काढलेलं नाही, स सगळे अर्ध्यावरती अशी कट केलेली झाडं ती आहेत.
तुम्ही प्रत्यक्षात पाहिलेत का जाऊन? बु- बुंद्यापासून कापलेली आहे त्याला ब
नाही, जे जे झाडं जी झाडं पड जी झाडं पडलेली होती वादळाने ती झाडं फक्त खालून त्यांनी त्याचा ती पडलेलीच होती त्याचा
ठीक आहे, म्हणजे तुम्ही त्यांनी जे कापले त्याला तुमचं समर्थन आहे असं याच्यातून आम्हाला.
नाही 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 त्याला नाही. जी झाडं पडलेली होती पूर्णपणे ती झाडं
आम्ही प्रत्यक्ष सर्वे करताना आम्ही फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांसोबत आहोत आणि जर त्या आम्हाला दिसतंय ते चुकीचं आहे असं तुमचं म्हणण्यातून येते.
नाही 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 ती झाडं अशी प क कल कलंडलेली होती भिंतींवरती, ती झाडं का कट केलेली आहे.
बरं ठीक आहे, तुम्ही जे म्हणताय की खेड वर्गांमध्ये झाडांच्या फांद्या घुसल्या होत्या किंवा फांद्यांमुळं सेक्युरिटी गार्डला फिरता येत नव्हतं, पण सेक्युरिटी जो पोर्च आहे तो तर एकदम मोकळा दिसतोय आम्हाला.
हो. नाही नाही काही ते काही ठिकाणी
सेक्युरिटी झा वरून तर नव्हते ना फिरत झाडांवरून?
तसं तसं नसतं ते पूर्णपणे. आता ही सिक्युरिटी रोडनी चालणार असतो ह्या बाजूने.
मग रो- झाडांचा आणि रोडचा
नाही नाही फांद्या पार खालपर्यंत होत्या ना सगळ्या, म्हणजे की जे नाही ना, आता ते एवढं एवढं काय आम्हाला बाकी काय तक्रार आम्हाला जी अडचण होती त्या संदर्भात आम्ही तक्रार त्या ठिकाणी केली.
तुमच्याकडे तसे काय व्हिडिओ क्लिप आहेत का? झाडं असे रस्त्यात आलीत, वर्गात घुसलीत, मग तुम्ही तक्रार कशी केली? तुम्ही कशाच्या आधारे तक्रार केली?
अडचण होती म्हणूनच ना आमच्या वर्गांमध्ये वर्गां वर्ग आता
पण त्याचं काय एव्हिडन्स आहे का तुमच्याकडं? आता तर झाडं बाकीचे पण झाडं आहेत ज्या साईडला तोडले नाही.
नाही नाही मग जी जी ला जी दूर झाडं आहेत त्यांना आम्ही काय हात लावलेला नाहीये. जी भिंतीच्या कडेने आणि ज्या वर्गामध्ये खोल्या गेल्या होत्या अशाच झाडांचा आम्ही अ, रितसर पी डब्ल्यू डीला पत्र देऊन बाबा याचा अ, तुम्ही निपटारा करावा या अडचणीचा असं पत्र दिलं.
ठीक आहे.
Thank you.
I T I विभागाने बांधकाम विभागाकडे अशी मागणी केली की झाडांच्या फांद्या छाटायच्या. त्यानंतर ही झाडांच्या फांद्या न छाटता ही झाडं कापण्यात आली आहेत. याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
वस्तुतः झाडांच्या तोडीच्या परवानगीसाठी जे अनुसूचित वृक्ष आहेत त्यांना परवानगी तोडीसाठी लागतेच. एकोणीसशे चौसष्टच्या कायद्यान्वये जी झाडं अनुसूचित दिलेली आहेत, केलेली आहेत, त्या शेड्यूल trees प तोडीच्या परवानगीसाठी वनपरिक्षेत्र कार्यालयाकडे अर्ज करावा लागतो. जर ती झाडं गंजलेली गंजलेली म्हणजे हे होऊन गेली आहेत, वाळवी लागलेली असतील किंवा पडण्याच्या अवस्थेमध्ये असतील किंवा ट्रॅफिकिंगसाठी ती प्रॉब्लेमॅटिक ठरत असतील तर ती झाडं परवानगीशिवाय पण तोडता येतात. परंतु ज्या झाडांचा अपाय वगैरे काही नाही ती झाडं तोडण्यासाठी परवानगी घ्यावी लागते. आत्ता स्थिती इथे जी झाडांची संख्या आम्ही मोजलेली आहे त्याच्यावरून आम्ही हे पहिल्यांदा वर्कआउट करणार आहोत की शेड्यूल्ड झाडं किती आहेत ती आणि नॉन शेड्यूल्ड किती आहेत. नॉन शेड्यूल्ड झाडांच्या बाबत तोडीची परवानगी आवश्यकता नाही आहे. शेड्यूल्ड जे झाडं आहेत त्यांच्यासाठी परवानगी लागतेच लागते.
डिंभे परिसरातील झाडांची कत्तल गंभीर असून या प्रकरणी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.